तरणे महिलांच्या अध्यक्षा आमच्या भारतीताई शेवाळे, आप्पासाहेब पवार, तेजसिंहजी पाटील, महारुद्रजी पाटील, अमोलजी भिसे, छायाताई पडसलकर, विठ्ठलजी दोरगे, आपण सर्वजण. खरं तर अनेक दिवस मला सुरेश भाऊ खूप वेगवेगळे जण सांगत होते की निमगाव केतकीमध्ये कार्यक्रम करायचा आहे, बरं ना? म्हणजे मागं निमगाव केतकीला आलो होतो तो शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने आलो होतो आणि पुन्हा निमगाव केतकीला येत असताना शिवस्वराज्य यात्रेच्या वेळी बरेच जण आजूबाजूला होते, त्यातले अनेक जण आता आजूबाजूला नाहीत. म्हणजे बाजूची माणसं गेली, पण तेव्हा शिवस्वराज्य यात्रेसाठी आलो होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या भावनेने आलो होतो. आता आजूबाजूची माणसं बदललीत, पण आलोय त्याच तत्वासाठी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका अशी शिकवण दिली होती, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन आज शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्याची असेल, दूध उत्पादक शेतकऱ्याची असेल, डाळिंब उत्पादकांची असेल, ऊस उत्पादकांची असेल, हे मोदी सरकार 25 लाख कोटी रुपयांची मोजक्या उद्योगपतींची कर्ज माफ करतं, पण आमच्या शेतकऱ्यांचं काही हजार रुपयांचं कर्ज माफ होत नाही. एका वर्षभरात, गेल्या वर्षभरात आता नवीन वर्ष साजरं करतील लोक, पण नवीन वर्ष साजरं करत असताना या महाराष्ट्रातल्या 2066 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात आणि महाराष्ट्राचं सरकार सांगतं की आम्ही शेतकऱ्यांचं सरकार आहोत. विचार करा, कांद्याची निर्यात बंदी होऊन आज जवळपास 22 दिवस आलेत, पण सरकारच्या एकाही प्रभावशाली मंत्र्यानं ही गोष्ट ठणकावून सांगितली नाही की निर्यात बंदी उठवा. जवळपास 80% दूध उत्पादक शेतकरी हा खाजगी दूध संस्थांना दूध घालतो, पण सरकार फक्त ज्या सहकारी दूध संस्था यांना दूध घालणाऱ्या लोकांनाच 5 रुपयाचं अनुदान देतं. आणि मग तुमच्या मनात प्रश्न पडत असेल, एवढे मातब्बर मोठमोठे नेते जे सत्तेत सुद्धा सामील आहेत, असे नेते मान वर करून सरकारला जाब का विचारत नाहीत? तुमच्यासारखा मलाही प्रश्न पडला होता ना. आता आमच्या सहकार्याने जेव्हा पोवाडा सादर केला तेव्हा या पोवाड्यातून या प्रश्नाचं उत्तर मिळाल्यासारखं झालं. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाविषयी सांगत असताना वतनदारांचा जरूर उल्लेख केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला सगळ्यात जास्त विरोध जर कोणी केला होता तर तो मुघलां इतकाच मुघलांना जाऊन मिळणाऱ्या वतनदारांनी केला होता. का होता वतनदारांचा विरोध?
आपली वतन जाऊ नयेत, आपल्या वतनावर काहीतरी गदा येऊ नये म्हणून वतनदार जी कोणती शाही असेल, आदिलशाही असेल, मुघलशाही असेल, सगळ्यांशी हात मिळवणी करायला तयार होते. पण स्वराज्यामध्ये वतनदारी नव्हती, त्यामुळे स्वराज्यात सामील व्हायला कोणी तयार नव्हतं. आणि मग या वतनदारांची परिस्थिती काय व्हायची, वतनदारांची परिस्थिती काय होची याचा विचार करा. जेव्हा अफजल खानानं स्वराज्यावर हल्ला केला, या स्वराज्यावर हल्ला केल्यानंतर जेव्हा अफजल खानानं तुळजापूरच्या मंदिरावर आक्रमण केलं, तुम्हाला काय वाटतं औरंगजेबाच्या अफजल खानाच्या फौजेत जे सरदार होते, मग मंबाजी भोसले असतील, नाईकजी पांढरे असतील, बाजी घोरपडे असतील, यांची मनगटं शिवशिवली नसतील, यांचं रक्त सळसळलं नसेल? रक्त त्यांचंही सळसळत होतं, मनगट त्यांची शिवशिवत होती, पण झूल वतनदारीची पांघरलेली होती, मान मांडलिकत्वाच्या ताब्यात दिली होती. त्यामुळे अफजल खानाला नजर उचलून बोलण्याची परिस्थितीच नव्हती. बाबा तू असं का करतोयस? हा इतिहास पुन्हा जागवण्याचं कारण असं आहे की हीच परिस्थिती आज आमच्या महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांची झाली आहे का? झूल वतनदारीची पांघरलेली आहे आणि त्यामुळे केंद्र सरकारला जाब विचारण्याची हिंमतच विसरून गेलेत. का आमची कांद्याची निर्यात बंदी करता आहात? का आमच्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देत नाही आहात? कारण असं म्हणतात की जर लाचारीनं मान पायाकडे झुकली तर नजरेला नजर देऊन प्रश्न विचारता येत नाही. अशी परिस्थिती निर्माण झाली की काय, हा प्रश्न आहे. आणि आज खरंच योगायोग म्हणजे सावतामाळी महाराजांच्या मंदिरामध्ये जेव्हा शेतकरी आक्रोश मोर्चाविषयी बोलतोय, म्हणजे कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, हे ज्या संत शिरोमणी सावतामाळी महाराजांनी सांगितलं त्यांच्या मंदिरामध्ये शेतकरी आक्रोश मोर्चाविषयी बोलतोय. म्हणजे ही जी कांदा मुळा भाजी लसूण मिरची कोथिंबीर या सगळ्यामध्ये माझा हरी आहे, माझा पांडुरंग आहे, या कर्मात माझा पांडुरंग आहे. म्हणजे अरण इतकं पंढरपूर पासून जवळ असून संत शिरोमणी सावतामाळी महाराज पंढरपूरला पंढरीच्या दर्शनाला गेले नाही, तर आपल्या कामात रममाण होणाऱ्या या संत शिरोमणीकडे पाहून पंढरीचा पांडुरंग दर्शन देण्यासाठी अरणला आला. ही कर्माची महती, ही शेतकऱ्याच्या कष्टाची महती ही संत शिरोमणी सावतामाळी महाराजांनी घालून दिली. आणि आज त्याच शेतकऱ्याच्या कष्टाचा वारंवार अवमान कोण करत असेल तर हे केंद्रातलं भारतीय जनता पक्षाचं सरकार करतंय. म्हणजे संसदेमध्ये महासंसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे आणि मी काय नेमकी मागणी करत होतो?
निर्यात बंदीविषयी बोला, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी बोला. केंद्रातल्या सरकारला जेव्हा सुप्रियाताई आणि मी ही मागणी करत होतो तेव्हा शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी बोलणं हा गदारोळ वाटला आणि त्यांनी निलंबन केलं आमच्या दोघांचं. आपण काय म्हणतो की स्त्री ही शक्ती आहे, म्हणजे सुप्रियाताई ज्यावेळी पार्लमेंटमध्ये बोलतात, संसदेमध्ये बोलतात तेव्हा पिनड्रॉप सायलेन्स असतो. आणि ज्यांना सलग 8 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला आहे, दोनदा महासंसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे, अशा खासदाराचं जेव्हा निलंबन होतं, मी पाहत होतो या गोष्टीकडे, सोबत निलंबन झालं होतं. पण मी कायम असं म्हणतो की महाराष्ट्राच्या माझ्या प्रत्येक माता भगिनीला एक फार मोठा आदर्श लाभला, एक फार मोठा वारसा लाभलाय. तो मातृत्वाचा, कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा वारसा लाभलाय. म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांसारखं मातृत्व, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंसारखं कर्तृत्व आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांसारखं नेतृत्व, या मातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाचा वसा आणि वारसा या महाराष्ट्राच्या राजकारणात आजच्या घडीला कोणी चालवत असेल तर त्या आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे चालवतात. आणि जेव्हा त्यांचं निलंबन होतं आणि हे निलंबन शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडताना हे निलंबन होतं, तेव्हा एका महत्वाच्या गोष्टीची फक्त आठवण करून देतो. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते त्यावेळी कांद्याचे भाव वाढले होते. आपणा सगळ्यांना आठवत असेल, आठवतं ना अजून? कांद्याचे भाव वाढल्यानंतर गळ्यात कांद्याच्या माळा घेऊन घालून कोण संसदेत यायचं? कुठल्या पक्षाचे नेते? कुठल्या? जोरात सांगा, मीडियाला पण कळू द्या, कुठल्या पक्षाचे नेते गळ्यात कांद्याच्या माळा घालून यायचे? भाजपचे. आणि काय सांगायचे? निर्यात बंदी करा, निर्यात बंदी करा, निर्यात बंदी करा, शेतकऱ्याचं कंबरडं मोडू द्या. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सांगितलं, माझ्या शेतकऱ्याला 4 सुखाचे दिवस येण्याची वेळ आलेली आहे, काहीही झालं तरी मी निर्यात बंदी करणार नाही. हे ठणकावून सांगणारा नेता जर कोणी होता तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब होते. आणि आज काय परिस्थिती? आज जेव्हा शेतकऱ्याला 4 पैसे मिळण्याची वेळ आली तेव्हा घाईघाईनं या केंद्र सरकारने निर्यात बंदी लागू केली. त्यामुळे या सरकारला फक्त खाणाऱ्यांचं पडले आणि पिकवणाऱ्यांचं नाही असं जरी म्हणत असलो तरी दुसरी वस्तुस्थिती वेगळी आहे. आज डेअरीला दूध घालतो आपण, घालतो का नाही? भाव काय मिळतो दुधाला? 25-26 रुपये. आणि पिशवी घ्यायला गेलो दुधाची, कितीला पडते?
58 रुपयाला, 55, 56, 58 रुपयाला. म्हणजे तुमच्याकडून दूध घ्यायचं 25 रुपयाला, पिशवी येते 55 रुपयाला, मधल्या 30 रुपयाचं होतं काय? म्हणजे मग हे सरकार नेमकं खाणाऱ्यांचाही विचार करत नाही, हे पिकवणाऱ्यांचाही विचार करत नाही, हे सरकार फक्त मोजक्या उद्योगपतींचा विचार करतं आणि म्हणून त्यांच्यासाठी 25-30 लाख कोटींची कर्जमाफी होते, पण आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कर्जाचा विचार होत नाही. आणि म्हणून या शेतकरी विरोधी सरकारचा हा बुरखा फाडण्यासाठी हा शेतकरी आक्रोश मोर्चा निघाला आणि मोर्चा निघाल्याबरोबर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना मळमळायला लागलं. म्हणजे भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी घाईघाईने सांगितलं या मोर्चाने काय व्हायचं नाही, पण या अध्यक्षांना, प्रदेश अध्यक्षांना अजिबात याची फिकीर नाही की हे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत. केंद्रात बसलेल्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्यांना हे सांगितलं पाहिजे की हे आमचे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, हे सोडवा. आणि हे जर सुटत नसतील आणि सरकारला जर जाग येत नसेल तर या सरकारला जाग करावं लागेल आणि त्यासाठी या संघर्षात तुमच्या खांद्याला खांदा लावून महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता कायम उभा राहील ही तुम्हाला हमी देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद दादा. आपण या ठिकाणी अतिशय केंद्रावर राज्य सरकारच्या विरोधात आपलं रोषपूर्ण मनोगत, रोषपूर्ण आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. त्याच भावना दादा आमच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत, पण आम्ही व्यासपीठावर येऊन त्या व्यक्त करू शकत नाही. आपल्या माध्यमातून त्या भावना शेतकऱ्यांसमोर पोहोचल्या. आपले या ठिकाणी धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय संदेश सागर फुटाणे याची पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस
नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, गेल्या 10 दिवसातलं माझं निमगाव केतकीला मला वाटतं तिसऱ्यांदा येत असेल मी. निमगाव केतकीला 2 का किती 3-4 दिवसापूर्वी आपण आरतीच्या यात्रेच्या निमित्ताने सगळे जमलेलो होतो आणि निमगाव केतकीला आल्यानंतर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की एक घर ज्याच्यावर आपल्या सगळ्यांचं विशेष प्रेम आहे. बापू, तुम्हाला माहिती आहे का कुणाचं घर आहे इथे? हा, बरोबर, जमा अप्पा मोरेंचं घर. तिथे गेल्याशिवाय इथलं म्हणजे तो एक दरवाजा असा असायचा की निमगाव केतकीतून जाताना सकाळी इंदापूरला कुठेही जाताना पहिली भेट कुठे व्हायची तर जमा मोरेंना भेटायचं आणि पुढे जायचं. त्यामुळे निमगाव केतकी या भागातले परिसर मला आठवतं, मला वाटतं एक 6 महिन्यापूर्वी आपण एक आरोग्य मेळावा निमगाव केतकीला मोठा घेतला होता आणि या संपूर्ण भागामध्ये निमगाव केतकी आणि इथल्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं आणि आदरणीय पवारसाहेबांच्या गेले 5-6 दशकाचे अतिशय प्रेमाचं नातं आहे. मी अमोलदादांना मगाशीही भिंगवडला तेच सांगत होते की दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर हा सगळा जो भाग आहे हा फक्त नावाला वेगळे तालुके, नाती गोती संबंध, शाळा कॉलेज, शिक्षण, व्यवहार ही सगळी या 4-5 तालुक्यांची नावासाठी नियोजनासाठी वेगळे आहेत. ते सगळे तालुके एकच आहेत. लग्न कार्य सोहळे सगळे एकामेकाला ओळखतात. बारामतीत टाचणी पडली तरी इंदापूरकरांना माहिती असतं, पुरंदरला काय झालं इंदापूरकरांना माहिती असतं, इंदापूरकरांना पण दौंडमधलं सगळं माहिती असतं. त्यामुळे खूप प्रेमाचे ऋणानुबंध या संपूर्ण भागात आहेत. मग कारखाने असतील, मग लागणाऱ्या आपल्या टोळ्या असतील, हमी भाव असेल, इलेक्शन असेल, म्हणजे निर्या बारामतीचे लोक त्या भागातले निर्याशी जास्ती संबंधित आहेत. म्हणजे जरी निरा पुरंदरमध्ये असलं तरी जास्ती बारामतीला संबंध येतो सोमेश्वर कारखान्यामुळे. तसंच सणसरचे लोक बारामती काटेच्या वाडीचे लोक बारामतीला जायची सणसरला जास्ती येतात. आणि या संपूर्ण भागामध्ये माझे दोन बंधूंचा सगळ्यात जास्त इंदापूरला संबंध येतो, ते म्हणजे श्रीनिवास पवार, शर्मिला वहिनी आणि नंदा वहिनी आणि राजूदादा. कारण मी जेवढी येते लोकप्रतिनिधी म्हणून गुंजभर जास्तच ते दोघं इथे येत असतील. मग कृषी विज्ञान केंद्राचं काम असेल किंवा बापूंच्या शिकायला सणसरला होते, बापू म्हणजे श्रीनिवास बापू. त्यामुळे या सगळ्यांचे संबंध आणि आपल्या सगळ्यांचे संबंध हे फार प्रेमाचे आहेत. आणि इंदापूरमध्ये मग बोरीला पाऊस पडला तर सगळ्यात पहिलं कोण बोरीला येतं तर आदरणीय पवारसाहेब येतात. त्यामुळे बोरी असेल, सगळी गाव.